Spardhapariksha Digital Study एकोणीस जून दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. एकोणीस जून दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. संयुक्त राष्ट्र व आंतरराष्ट्रीय घडामोडी. एक पूर्णांक एक दशांश संयुक्त राष्ट्र महासभेचा ठराव. उंगाने चार डिसेंबर रोजी एकतर्फी सक्तीच्या उपाययोजनांविरोधात आंतरराष्ट्रीय दिन साजरा करण्याचा ठराव मंजूर केला. ठरावासाठी एकशे सोळा देशांनी समर्थन तर एक्कावन्न देशांनी विरोध केला. एक पूर्णांक दोन दशांश जी सात शिखर परिषद दोन हजार पंचवीस. भारत हा दोन हजार पंचवीसच्या जी सात परिषदेसाठी विशेष आमंत्रित सदस्य देश म्हणून सहभागी. दोन. कृषी व तंत्रज्ञान. दोन पूर्णांक एक दशांश स्वदेशी कृषी ड्रोन हब. भारताचा पहिला कृषी ड्रोन हब चेन्नई येथे सुरू. उद्घाटन कमलेश पासवान, केंद्रीय कृषी राज्यमंत्री. दोन पूर्णांक दोन दशांश महा ॲग्री ए आय धोरण दोन हजार पंचवीस ते एकोणतीस. राज्य महाराष्ट्र. उद्देश कृषीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय चा वापर वाढवणे. तीन. आरोग्य आणि अर्थसंकल्प. तीन पूर्णांक एक दशांश आरोग्य क्षेत्रासाठी सर्वाधिक बजेट. मेघालय राज्याने अर्थसंकल्पात आठ टक्के वाटा आरोग्य क्षेत्रासाठी मंजूर केला. हे भारतातील सर्वाधिक टक्केवारी आहे. चार. क्रीडा. चार पूर्णांक एक दशांश I S S F World Cup rifle स्पर्धा दोन हजार पंचवीस. ठिकाण जर्मनी, आठ ते जून पंधरा. भारताने चार पदके, त्यापैकी दोन सुवर्ण. देशांचे क्रम एक चीन, दोन तीन भारत. चार पूर्णांक दोन दशांश अल्टिमेट टेबल टेनिस दोन हजार पंचवीस. विजेता यू मुंबा. आयोजन ठिकाण अहमदाबाद. चार पूर्णांक तीन दशांश F I F A football world cup दोन हजार पंचवीस. आयोजन अमेरिका. चार पूर्णांक चार दशांश ऐतिहासिक टी वीस सामना. देश नेपाळ व नेदरलँड. विशेष पहिल्यांदाच तीन सुपर ओव्हर एका आंतरराष्ट्रीय पुरुष टी वीस सामन्यात. चार पूर्णांक पाच दशांश I C C महिला ओडी रँकिंग. स्मृती मंधाना महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये प्रथम क्रमांक. पाच. जनगणना व अपघात तपास. पाच पूर्णांक एक दशांश भारताची सोळावी जनगणना. सुरुवात एक ऑक्टोबर दोनशे दोन. ही जनगणना डिजिटल स्वरूपात होण्याची शक्यता आहे. पाच पूर्णांक दोन दशांश अहमदाबाद विमान दुर्घटना. चौकशी समिती अध्यक्ष गोविंद मोहन. सहा. राज्य धोरणे व डिजिटल उपक्रम. सहा पूर्णांक एक दशांश फास्ट ट्रॅक पंजाब पोर्टल सुरू करणारे राज्य पंजाब. सात. ब्रिक्स विस्तार. सात पूर्णांक एक दशांश नवीन सदस्य देश. व्हिएतनाम हा ब्रिक्सचा दहावा सदस्य देश बनला. आठ. शांतता व आरोग्य दिन श्री श्री रविशंकर. आठ पूर्णांक एक दशांश जॅक्सनविल शहराची घोषणा. जून सोळा श्री श्री रविशंकर शांतता व आरोग्य दिन. फ्लॉरिडा, अमेरिका राज्यातील जॅक्सनविल हे जगातले बत्तीसावे शहर बनले.
नऊ. पर्यावरण. नऊ पूर्णांक एक दशांश इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स. अध्यक्षपदी नियुक्ती भूपेंद्र यादव, पर्यावरण मंत्री. उद्देश वाघ व इतर मोठ्या शिकारी प्राण्यांचे संवर्धन. जून एकोणीस दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे दहा जागतिक वडील दिन पहिल्यांदा वॉशिंग्टन, अमेरिका येथे साजरा केला गेला. भारतात जून महिन्याच्या दुसऱ्या रविवारी साजरा केला जातो. एकोणीसशे सहासष्ट शिवसेनेची स्थापना. जन्मदिवस. पंधराशे पंच्याण्णव सहावे शीख गुरु गुरु हर गोविंद यांचा जन्म. मृत्यू तीन मार्च सोळाशे चव्वेचाळीस. मृत्यू दिवस. एकोणीसशे एक्क्याऐंशी in vitro fertilisation I V F वापरून भारतातील पहिले आणि जगातील दुसरे मूल जन्मवणारे भारतीय शास्त्रज्ञ सुभाष मुखर्जी याचे निधन. जन्म सोळा जानेवारी एकोणीसशे एकतीस कंस पूर्ण.